थांबा, काय होतं ना, आपण चेहऱ्याची काळजी घेतो, त्याला क्रीम लावतो, मॉइश्चरायझर करतो, अगदी 2-3 वेळा फेस वॉश करतो. आता तर उन्हाळा चालू आहे तर सनस्क्रीनसुद्धा लावतो, पण तेवढी काळजी आपण आपल्या पायाची घेत नाही. म्हणून काल ना असेच फिरायला गेल्यानंतर माझी एक फ्रेंड मला म्हणाली, अगं, मी म्हटलं तिला, अगं इतकी गरमी असून तू सॉक्स का घातले? तर ती मला म्हणाली, अगं माझे पाय ना खूपच उरले आणि त्या पायाला असं अशा भेगा पडल्या अक्षरशः, त्याच्यामधून ब्लड जात आहे की धूळ जर गेली ना तर खूप त्रास होतो माझ्या पायाला, अगं मला चालता पण सुद्धा येत नाही. सो माझ्या डोक्यात आलंय की अरे यार, आपल्याला तर इतकी छान त्या पायाची छानशी क्रीम बनवता येते, तर मग तिच्यासोबत शेअर का करू नको आपण? तर ती मला म्हणाली, अगं मला अशी सांगण्यापेक्षा तू करूनच दाखव ना मला. तर म्हणून मग माझ्या डोक्यात असं आलं की तिला एकटीला करून दाखवण्यापेक्षा तुम्हा सगळ्यासोबत का शेअर करू नये मी. चला तर मग स्वागत करते मी स्वाती तुमचं Home diaries of Swati या चॅनलवर. तर कशा आहात सगळ्या मैत्रिणी? मी तर छान आहे आणि आता 2-3 दिवसातून का होईना माझे असे मोठे ब्लॉग्स, मोठे व्हिडिओ तुमच्यासाठी येत आहेत. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि <clears throat> यानंतर खूप चांगले चांगले व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहेत, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये मी काय टाकलं, कसं टाकलं हे तुम्हाला कळणार नाही नंतर मग व्हिडिओ स्किप केला तर. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिच्यासाठी हा व्हिडिओ बनवला ती सुद्धा बघणारच आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या कामाला हा येणारा हा व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आता माझे पायसुद्धा, आता मी ही क्रीम बनवून खूप दिवस झाले, मला वाटलं हे क्रीम लावली, माझे पाय इतके छान आणि नॉर्मल, मला पायाला माझ्या चेहऱ्यापेक्षा जास्त माझ्या पायाला बघावंसं वाटत होतं, इतके छान वाटत होतं ना. म्हणून आता मी माझे पाय खराब झाले तर मी म्हटलं अरे मला तर माझ्यासाठी सुद्धा बनवायचं आहे, म्हणून मग मी म्हटलं चला आता माझे पाय तुम्हाला आधी दाखवते की इतके खराब पाय असून 2-3 दिवसानंतर सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करीन की 2-3 दिवसांना माझे पाय कसे होईल. आणि काय असतं ना, बाकीच्या व्हिडिओमध्ये दाखवता बिफोर आणि आफ्टर, लगेचा लगेच कसं होणार आहे ते, खराब पाय दुसऱ्याचे दाखवायचे आणि आफ्टर दुसऱ्याचे चांगले पाय दाखवायचे. पण माझ्या व्हिडिओमध्ये तसं नाही, जे रियालिटी आहे ते आहे. बस तुम्हाला आता चटकन करून दाखवते, व्हिडिओला स्किप करायचं नाही. अंशू आवाज पण हे पॅन मला खूप साऱ्या यूजमध्ये येते, याच्यामध्ये तिखट काही बनवत नाही मी, कारण क्रीम वगैरे बनवल्या तर तिखट आपल्या स्किनला लागू शकतं, त्यांना त्या क्रीमचा आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून हे अशा पॅन आहे याच्यामध्ये तिखट मी अजिबात वापरत नाही आणि हे फक्त अशा क्रीम वगैरे बनवण्यासाठीच वापरते मी, त्यामुळे तुटला तरी चालेल. चला मग आता गॅस चालू करते मी.
आणि याच्यामध्ये ही क्रीम, हे मोमबत्ती ठेवून देते. बघा, ठेवल्यानंतरच लगेच फिरायला लागली, अशी गोल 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 फिरून होते आणि ही लगेच वितळते. याला पूर्ण पाणी करून घ्यायचं आहे, वितळून घ्यायचे आपल्याला. आता तुम्ही क्लोजली बघू शकता, मी अगदी क्लोज कॅमेरा ठेवलाय आणि बघा असं पाणी झालंय याचं. ज्या कलरची मोमबत्ती आहे त्याच कलरचं पाणी होत आहे. पूर्ण वितळून घ्यायची. आता ॲक्च्युली हे ना पूजेसाठी वापरली होती आणि ही यूज केलेली मोमबत्ती आहे, त्यामुळे थोडे थोडे झेंडूचे फूल आहे ना याच्यामध्ये अडकलेले आहे, ते बाहेर निघतील. खूप लवकर बनते, खूप 2 मिनिटातच होऊन जाते हे. इझिली कोणीही बनवू शकतं आणि एकदम सोपी पद्धत आहे बनवायची सुद्धा. काही इकडचे तिकडचे व्हिडिओ ढूंढत बसायचं नाही, खूप सारे म्हणजे काही कामाचं नाही. अगदी हे घरगुती आणि एक गावरान काय म्हणत असते ना त्याला, हा गावरान पद्धतच म्हणूया आपण, तेच शेवटी कामाला येते. कितीही इंग्रजी क्रीम वापरा, काहीही करा, शेवटी आपली गावाकडचीच पद्धत आपल्या कामाला येईल. आता हे बघा थोडंसं राहिलं एवढं, याला सुद्धा छान वितळून घेते मी. आणि हो, खोबरेल तेलाऐवजी तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. आता हे बघा, हे पूर्ण पाणी झालं. आता याला मी गॅस बंद करून टाकायचा. याच्यामध्ये तेल टाकायचं. आता तेल किती टाकायचं, आता हे अंदाजे केलं आपण, हे सुद्धा अंदाजे टाकू शकता, पण मी तुमच्यासाठी म्हणून मोजून टाकते. हे बघा, 1 2 3 4 5, या चम्मचनी मोजून 5 चम्मच टाकले मी. आता हे तेल नाही, हे तेल अगदी एकजीव झालं. आता याच्यामध्ये 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकते. आणि याच्यामध्ये ॲलोवेरा जेल. आता हे सुद्धा फर्स्ट टाइम जेव्हा मी बनवलं होतं ना तेव्हा अंदाजेच टाकलं होतं, फक्त आता व्हिडिओ बनवत आहे म्हणून हे 1 2 3, पहिले थोडंसं कमी टाकलं होतं ना पहिल्या चम्मचमध्ये, म्हणून एवढं टाकते. 3 चम्मच ॲलोवेरा जेल.
थोडीशी हल्दी, अगदी एवढीशी, अशी चुटकीभर हळदी, आणि याला असं एकजीव करत घ्यायचं. एकदम क्रीमी टेक्स्चर येते. थांब रे बाबा, हलू नकोस. हे बघा, असं क्रीमी टेक्स्चर यायला सुरुवात. हे बघा, अगदी 5 मिनिटात अशी क्रीमी टेक्स्चर आलंय मस्त. एकदम सॉफ्ट असं क्रीमी टेक्स्चर आहे. तर थोडंसं असं वेगळं दिसत असेल तुम्हाला, कारण याच्यामध्ये हे पूजेला वापरलेली मोमबत्ती आहे, याच्यामध्ये थोडे फुलं लागलेले होते म्हणून. तुम्ही व्हाईट कलरची टाकली ना, जर यूज नाही केलेली आहे अशी, तर एकदम बेस्ट व्हाईट कलरची क्रीम दिसेल. खूप छान झाली हे. आता हे माझ्याकडे खाली कंटेनर आहे, त्याच्यामध्ये भरून ठेवायची. एवढी क्रीम आरामात महिनाभर जाईल. मी सांगतो म्हणून एकदा तरी हा व्हिडिओ नक्की करून बघा, तुम्हाला खूप उपयोगाचा ठरेल. थोडं भाषातनी बोलण्यातनी इकडे तिकडे होऊ शकतं, पण हे जे मी क्रीम बनवली ना, याच्या उपयोगात बिलकुल इकडे तिकडे होणार नाही. तुम्ही बिंदास बनवा आणि बिंदास वापरा. आणि नुसते पायाच्या भेगालाच नाही तर होटं उरले, होटाला सुद्धा लावू शकता. छान मॉइश्चरायझर आहे. अरे काय वाजतो रे. थोडंसं दाबून दाबून भरल्यासारखं वाटतंय. कंटेनर छोटा पडला आणि क्रीम जास्त झाली. त्याला हलवाचा प्रयत्न करते मी. आता मला संध्याकाळी लावायचंच आहे, त्यामुळं वरचं वरचं सगळं कमी होऊन जाईल. आता हे कशी लावायची हे तुम्हाला दाखवते आणि आधी माझा पाय दाखवते कसा आहे, तर मग 2-3 दिवसानं तुम्हाला माझा पाय झाला कसा हे दाखवेल, नंतर विश्वास बसेल ना. हे बघा, अशा भेगा पडल्या. इतका छान प्लेन पाय झाला होता ना माझा, लावत होती तेव्हा. हे बघा, एवढा खराब पाय झालेला आहे माझा.
इथे सुद्धा झालंय पायाला, बोटाला. आणि असं नाही की आपण इथं भेगा आहेत म्हणून या भेगालाच लावायचं. हे बघा, आता मी ही क्रीम लावली आहे थोडीशी, लगेच सुकून जातं ते. हे बघा, रिझल्ट तुम्ही तेव्हाच्या तेव्हाच बघू शकता. दुसऱ्या दिवशी तर फारच छान रिझल्ट येईल. हे बघा, आता मी बोलते कशी, माझ्या व्हिडिओमध्ये माझे शब्द अडखळते कशी, याच्यापेक्षा ना मी बनवलं काय आणि किती ते चमत्कारिक आहे हे तुम्ही नक्की बघा आणि करून बघा. आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्याला मॉइश्चराईज करायचं आणि हे क्रीम लावून घ्यायची. हे बघा, मी आत्ता थोड्या वेळ आधी ही क्रीम लावली तर असं मला आत्ताच्या आत्ताच लगेच थोडासा फरक जाणवतो आहे. हे बघा, आजूबाजूचं सगळं क्लीन झालं आणि याच्यामध्ये हे मोम जाऊन बसलं ना, तर या मोमने काय होते, हे भेगा पूर्ण भरून काढते हे, आणि आपला पाय इथे कसा आहे क्लीन तसा होऊन जातो हे. कारण मी हे आधी अनुभवलं, मी बनवली, वापरली आणि हे आता एवढ्यात मी माझ्या पायाकडे अजिबात लक्ष दिलं नाही म्हणून हे पाय असे झाले माझे. आणि बरं झालं ना, एकतर्फी असं बरंच झालं, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याची प्रेरणा मिळाली, माझे पाय खराब झाले म्हणून. तर सॉक्स घाला आणि मग नंतर झोपा. सकाळी तुमचे पाय अगदी छान तुम्हाला आवडेल असे मऊ मऊ सॉफ्ट सॉफ्ट दिसतील. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पुन्हा येऊन मला thank you करा, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Home diaries of Swati याच्यावरचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते हे तुम्ही कमेंट करून सांगालच. आणि चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.